श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. महर्षी कात्यायनांच्या तपश्चर्यावर प्रसन्न होऊन आदिशक्तीने त्यांच्या घरात कन्या रूपात जन्म घेतला होता. देवी कात्यायनीचे रूप अत्यंत दिव्य, तेजस्वी आणि प्रकाशमान आहे. देवीला चार हात आहेत. देवीच्या मागील उजवा हात अभय मुद्रामध्ये आणि पुढील हात वरमुद्रामध्ये आहे. पुढील डाव्या हातात तलवार आणि मागील हातात कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. देवीचे विशेष महत्त्व. देवी कात्यायनीची उपासना केल्याने भक्तांमध्ये देवीचा संचार होतो. या देवीच्या कृपेने साधक शत्रूचा नाश करू शकतात. त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने अविवाहित मुलींचे लग्नाचे योग जुळून येतात आणि योग्य वरही मिळतो. कात्यायनी देवीच्या उपासनेने रोग, शोक, क्लेश, भय इत्यादींचा नाश होतो. कात्यायनी देवीची पूजा केल्याने सर्व प्रकारचे भय दूर होते. देवी कात्यायनीची पौराणिक कथा. ऋषी कात्यायन हे माता आदिशक्तीचे परमभक्त होते. देवीने आपल्या मुलीच्या रूपात घरात यावे अशी त्यांची इच्छा होती. यासाठी कात्यायन ऋषींनी अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन देवी कन्येच्या रूपात त्यांच्या घरात प्रकट झाली. कात्यायनाची कन्या असल्यामुळे मातेला कात्यायनी म्हणतात. त्यांची प्रथम पूजा महर्षी कात्यायन यांनीच केली होती. तीन दिवस ऋषीची उपासना स्वीकारल्यानंतर देवीने महिषासुराला युद्धात आव्हान दिले आणि त्याचा अंत केला. त्यामुळे तिला महिषासूर मर्दानी असेही म्हटले जाते. जय दुर्गा देवी, जय कात्यायनी देवी. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.